नमस्कार मंडळी, फॅशन अँड स्टाईलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी हटके आणि trendy back neck blouse designs, जे कोणत्याही साडीला देतात एकदम रॉयल आणि मॉडर्न लुक. जर तुम्ही नवीन साडी घेणार असाल किंवा ब्लाऊज शिवून घेण्याचा विचार करत असाल, तर हे डिझाईन्स तुमच्यासाठी अगदी परफेक्ट आहेत. आजकाल ब्लाऊजमध्ये केवळ फ्रंट नाही, तर बॅक नेक डिझाईन हा पण मुख्य आकर्षणाचा भाग बनला आहे. गोल गला, चौकोनी गला हे पारंपरिक डिझाईन्स आता थोडे मागे पडले असून कटवर्क, लेटेस्ट बॅक शेप्स आणि पफ स्लीव्स असलेले डिझाईन्स महिलांमध्ये खूप लोकप्रिय झाले आहेत. फोटोमध्ये दिसणारे हे सर्व ब्लाऊज डिझाईन्स प्रत्येक प्रसंगांसाठी खास आहेत. कोणी साध्या साडीवर हे डिझाईन घेतलं तर ते एलिगंट लुक देतं, तर लग्न समारंभात किंवा सणावारात नेसताना हेच डिझाईन एकदम रिच आणि आकर्षक लुक देतात. यातील काही डिझाईन्समध्ये तुम्हाला बॅकला मोती बटन्स, बो डिझाईन्स, स्लॅब कट्स आणि हाताच्या भागात सुंदर एम्ब्रॉयडरी दिसेल. हे सर्व ब्लाऊजला वेगळेपणा देतात. तसेच double layer back cut, flower patterns आणि बटन क्लोजिंग ही आजच्या काळातील सर्वात मागणी असलेली ट्रेंड्स आहेत. रंगसंगतीकडेही लक्ष दिलं पाहिजे. Royal blue, bottle green, maroon, pink आणि गोल्डन हे शेड्स सध्या खूपच इन आहेत. जर तुम्हाला साडीला उठावदार लुक द्यायचा असेल, तर या प्रकारचे क्लासिक पण फॅशनेबल ब्लाऊज पॅटर्न्स नक्की वापरून पहा. ब्लाऊज शिवताना तुमच्या शरीराच्या फिटिंगला आणि साडीच्या रंगाला जुळवून घेतलेला पॅटर्न नेहमीच उत्तम दिसतो. म्हणून या सीझनमध्ये साडी नवीन घेतली की अशा प्रकारचं एक हटके बॅक नेक ब्लाऊज जरूर शिवून घ्या, जे पाहणाऱ्यांचं लक्ष नक्की वेधून घेईल. तर मंडळी, हे होते आजचे काही खास आणि सुंदर बॅक नेक ब्लाऊज डिझाईन्स, जे पारंपरिकतेसोबतच आधुनिकतेचा स्पर्श देतात. तुम्हाला कोणता डिझाईन सर्वात जास्त आवडला आहे, खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि अशाच आणखी सुंदर फॅशन आयडियाजसाठी फॅशन अँड स्टाईलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मला तर पिंक आणि ब्ल्यू रंगातला डिझाईन सर्वात जास्त आवडला. तुम्हाला कोणता डिझाईन आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.